वरती शरद पवार यांनी सुद्धा प्रतिक्रिया दिलेली आहे. दोन समाजामध्ये दरी वाढायला नको अशी प्रतिक्रिया शरद पवारांनी दिली आहे. आरक्षणासंदर्भात मतभेद असण्याचं कारण नाही, सरकारनं जी चर्चा करायला हवी होती ती केली नाही. जरांगे, भुजबळ, हाके आणि आम्हाला चर्चेला बोलवा असं पवारांनी म्हटलंय.
मी अनेकदा बोललो, कालही बोललो. काल मला त्यांचं डेलिगेशन भेटायला आलं, माझ्या मते समाधान येऊन गेलं माझ्याशी बोललं. प्रश्न असा आहे की आरक्षणाच्या संबंधी मतभेद असायचं काही कारण नाही. काही गोष्टी अशा आहेत की त्याच्यातून मला काळजी दुसऱ्या गोष्टीची आहे आणि काळजी मला या गोष्टीची आहे की दोन वर्गांच्या मध्ये एक प्रकारचं अंतर वाढतंय का काय, अशी स्थिती मला दिसते.
महायुतीमध्ये नेमकं चाललंय काय असा प्रश्न उपस्थित होतोय, कारण भाजपनं विधानसभेला दोन